शेतकऱ्यास आमिष व धमकावल्याबद्दल विटा येथील प्रांत विक्रम बांदल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी, आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज. विटा विभागाचे प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी शक्तिपीठ महामार्ग जमीन मोजणी विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना आमिष दाखवणे व धमकावणे याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये बाधित शेतकरी व पत्रकार अशोक पवार यांनी तक्रार अर्ज दिला आहे. पंचवीस जून रोजी शेटफळे गावातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या जमिनीची मोजणी हो होणार होती. ही मोजणीसाठी येथील शेतकऱ्यांचा विरोध होता. शेतकऱ्यांनी मोजणी थांबवून ठेवली होती. यावेळी विक्रम बांदल प्रांताधिकारी यांनी शेतकऱ्यांना धमकी दिल्याचं स्पष्ट दिसत आहे.
म्हणजे आम्ही पण शेतकरीच आहे बेसिकली, आम्ही काय आकाशाने पडलेलो नाही. आता ही मोजणी काय थांबणार नाही, कारण आपल्यासाठी एका गावासाठी किंवा अलाइनमेंट बदलत नाही, तर मोजणी होणार आहे. पण जे लोक सहमती देतील तर त्यांना आपण पाच पट ते प्रोसिडिंग आज शासनाला मी पाठवणार आहे. जे लोक सहमती देणार नाहीत त्यांना चार पट मोबदला मिळेल. त्यांना मोजणी तर होणारच आहे, नसेल तर नाईलाजाने गुन्हे दाखल करावे लागतील. आणि भूमिका.
याबाबत शेतकरी तथा पत्रकार अशोक पवार यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार अर्ज देऊन प्रांताधिकारी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या सुसंगत कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
दिनांक पंचवीस रोजी शेटफळेमध्ये शक्तिपीठ महामार्गाची मोजणी होणार होती. मात्र सदरची मोजणी ही शेटफळेतील बाधित शेतकऱ्यांनी रोखून धरली होती आणि ते रोखून धरल्यामुळे विटा विभागाचे प्रांताधिकारी विक्रमसिंग बांदल व महसूल विभागाचा पूर्ण टीम आणि त्याचबरोबर पोलीस संरक्षण हे सर्व टीम त्या ठिकाणी आली आणि त्या त्यावेळेस शेतकऱ्यांना आम्हाला सगळ्यांना विक्रमसिंग बांदल साहेबांनी सांगितलं की जो शेतकरी ह्या प्रकल्पासाठी स्वेच्छेनं जमीन देईल त्याला पाचपट मोबदला दिला जाईल आणि जो जमीन देणार नाही त्याला चारपट मोबदला मिळेल, म्हणजे पंचवीस टक्के जे आहे ते नुकसान होणार आहे जो जमीन देणार नाही. शेतकऱ्यांची जमीन घेण्यासाठी जे या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आमिष दिलेलं आहे हे जे आहे ते कोणाचेही मालमत्ता घेण्यासाठी त्यांना आमिष देणे हा कायद्यानं गुन्हा आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही पुढं म्हटलं की जर तुम्ही जमीन देणार नाही तरी गव्हर्नमेंट जे आहे ते ह्या मुद्द्यावरती ठाम आहे आणि ते तुमची जमीन हे घेणारच आहे, अशी धमकी दिली. म्हणजे कायद्यामध्ये धमकी देणं हा पण गुन्हा आहे आणि तो भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एकावन्न प्रमाणे गुन्हा होतो. म्हणूनसाठी आम्ही जे आहे ते आज आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये प्रांताधिकारी विक्रमसिंग बांदल यांच्या विरोधामध्ये तक्रार अर्ज दिलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल व्हावा म्हणून. शिवाय जी मोजणी होती ती फक्त नोटीस शेतकऱ्यांना पंचवीस जूनचीच नोटीस होती. पंचवीस जूनला शेतकऱ्यांनी कुठेही मोजणी करू दिली नाही, परंतु त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठा जो आहे बंदोबस्त बोलवला, पिंजरा गाड्या वगैरे शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण केली आणि शेतकरी तिथं उपस्थित होते नव्हते अशा सर्व शेतकऱ्यांना अगदी दहशत दाखवून बेकायदेशीरपणे ज्याची नोटीस न देता मोजणीची प्रक्रिया पूर्ण करून त्यांनी घेतलेली आहे. आणि हे जे आहे ते शासनाचे जे अधिकारी आहेत यांनी बेकायदेशीरपणे काम केलेलं आहे.